Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य. नाशिकच्या राजकारणात मोठी उलथापालथ पाहायला मिळाली. विविध राजकीय पक्षांतील अनेक प्रमुख नेत्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा भाजपचे ज्येष्ठ नेते तसंच महाराष्ट्राचे मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात पार पडला आहे. काँग्रेसचे माजी नगरसेवक आणि ज्येष्ठ नेते शाहू महाराज खैरे यांनी भाजपमध्ये प्रवेश करताना भविष्यात सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि नाशिकच्या विकासासाठी कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. नाशिकचे माजी महापौर यतीन वाघ यांनी भाजप प्रवेशाबाबत आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितलंय की विकासाची स्पष्ट दिशा, ठोस धोरणं आणि मजबूत नेतृत्व असलेला भाजप हा एकमेव पक्ष आहे. त्यामुळेच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी आमदार नितीन भोसले यांनी कुटुंबासह तसंच माजी नगरसेवकांसह भाजपमध्ये प्रवेश केला. दीर्घकाळ सामाजिक तसंच राजकीय कार्यात सक्रिय असलेले नितीन भोसले यांनी जनसेवा हेच आपलं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं सांगितलं आहे. मनसेचे महाराष्ट्र राज्य सचिव दिनकरअण्णा पाटील यांनी त्यांच्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तसंच शिवसेना ठाकरे गटाचे माजी महापौर विनायक पांडे यांनी सहकुटुंब तसंच कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. या प्रवेश सोहळ्याला भाजपचे आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या राजकीय घडामोडींमुळे नाशिकच्या राजकीय समीकरणांमध्ये मोठे बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. स्वाती शेलार, स्वराज्य न्यूज मराठी, नाशिक.